हाय एव्हरीवन, नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सुखी आणि आनंद जीवन कसं जगायचं ते सांगणार आहे. तर बघा, सुखी जीवनाचे 7 नियम तुम्हाला माहीत असायला हवे. तर बघा, पहिला असा की भूतकाळाचा जास्त विचार करू नका, जेणेकरून तो वर्तमानात अडथळा आणणार नाही. तर बघा, प्रत्येकाच्या आयुष्यात काही अशा गोष्टी घडलेल्या असतात की जे आपल्याला त्रास देतात आणि आपण सतत त्या गोष्टीचा विचार करत असतो. पण जे गोष्टी होऊन गेल्या त्या गोष्टी सोडून द्यायलाच पाहिजे. तर वेळेवर आपण ते सोडून दिल्या नाही तर त्या गोष्टीचा आपल्याला त्रास होतो आणि आपण त्या गोष्टीमुळे पुढे पण जाऊ शकत नाही. आपण सतत सतत त्या गोष्टीचा विचार करत असतो आणि त्या विचारात अडकलेलो असतो. दुसरी गोष्ट म्हणजे इतर लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात हा विचार करणं तुमचं काम नाही. तर बघा, आता अनेकदा आपल्यासोबत असं होते की आपण कोणती गोष्ट करण्यापूर्वी किंवा काही करण्यापूर्वी सतत सतत लोकांचा विचार करत असतो. तर आपण हे केलं तर लोक काय बोलतील, आपण ते केलं तर लोक काय बोलतील. पण लोकांचं काम आहे बोलणं, आपण ते थांबवू शकत नाही. त्यामुळे आपल्याला जसं आवडते तसं आपण जगा. लोक काय म्हणतील या गोष्टीचा विचार करत बसाल तर तुम्ही आनंदी आणि सुखी जीवन जगू शकत नाही. कारण की लोक खूप विचित्र असतात. आपण चांगलंही केलं तर आपल्याला वाईट बोलतात आणि वाईटही वागलं तर आपल्याला वाईटच बोलतात. त्यामुळे लोकांचा अजिबात विचार करू नका आणि लोकांचा अजिबातही विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नका. तिसरी गोष्ट म्हणजे वेळ सर्व जखमा भरून काढतो, फक्त थोडा वेळ द्या. म्हणजे की वेळ सर्व जखमा भरून काढतो म्हणजे वेळ ही प्रत्येकाची येते आणि वेळ ही प्रत्येकालाच भेटते. तर काही लोक आपल्याला बोलतात, पण त्यांचं बोलणं जर थांबवायचं असेल तर आपल्याला वेळेचीच वाट पाहावी लागते. त्यांना उत्तर देणे गरजेचे नाही, कारण की वेळेवर सर्वांना त्यांची उत्तरे भेटतात आणि त्यामुळे आपण त्यांना बोलून दाखवायचं नाही आणि वेळेची वाट बघायची. वेळ हा सर्वांचाच बदलतो. आज कुणाचा वाईट आहे तर कुणाचा चांगला आहे, तर चांगल्यांचा वाईट येतो आणि वाईटांचा पण चांगला येतो. त्यामुळे वेळेवर सर्व वेळेसाठी सोडून द्या. चौथी गोष्ट म्हणजे तुमच्या आनंदासाठी जबाबदार दुसरं कोण नाही तर ते तुम्ही स्वतः आहात. तर आपल्या आनंदासाठी जबाबदार आपणच आहोत. तर ते म्हणजे की आपल्याला स्वतःला आनंदी आणि आनंदी ठेवायचं की दुःखी ठेवायचं ते म्हणजे आपल्या हातातच आहे. आपण रिकाम्या गोष्टीचा विचार करत बसले की हा काय म्हणेन माझ्याबद्दल, तो काय म्हणेन माझ्याबद्दल, म्हणत असेल माझ्याबद्दल, तर आपण दुःखी होतो. तर असं करण्यापेक्षा आपण स्वतःसाठी चांगला विचार करा आणि आनंदी राहा. तर आपला आनंद दुसऱ्यावर अवलंबून नसतो, तो स्वतःवर अवलंबून असतो. त्यामुळे स्वतःमध्ये खुश राहा, आनंदी राहा. पाचवी गोष्ट म्हणजे इतरांच्या आयुष्याशी तुमचं आयुष्य तुलना करू नका आणि त्यांना दोष देऊ नका. त्यांच्या प्रवासाबद्दल तुम्हाला काहीच माहीत नाही. पाचवी गोष्ट म्हणजे दुसऱ्याच्या आयुष्याची आपल्याला तुलना करू नका. बरेचदा आपल्याला असं वाटतं की याचं आयुष्य किती चांगलं आहे, आपलं आयुष्य याच्यासारखं असायला पाहिजे, तर असं प्रत्येकांना वाटत असते. तर कोणाचं एखाद्या जर गाडी असेल तर आपल्याला असं वाटते हा या गाडीमध्ये किती खुश असेल. एखाद्या चांगल्या घरामध्ये राहत असेल तर आपल्याला असं वाटते की हा या घरामध्ये किती खुश आणि आनंदी असेल. पण तसं काही नसते. सुख आणि हे दुःख प्रत्येकाच्या नशिबानं मिळते. कोणी तर आनंदी, खुशी ह्या गोष्टी पैशावर निर्भर नसतात आणि आपल्याला थोडं ना माहीत आहे की त्याच्या आयुष्यामध्ये काय चालू आहे. तर तो त्या चांगल्या घरामध्ये पण दुःखी असू शकतो, तो चांगल्या कारमध्ये पण दुःखी असू शकतो, असं काही नाही. तर बघा, सुख दुःख आपल्याला आपल्या नशिबानं भेटते. जे आहे त्याच्यात समाधानी राहायला शिका. इतरांशी आपली तुलना करू नका. जसे आहात तसे चांगले आहात. सहावी गोष्ट म्हणजे अतिविचार करू नका. सर्व प्रश्नांची उत्तर माहीत नसणंही ठीक आहे. जास्त अतिविचार केला आपण, कोणत्याही गोष्टीचा जास्त अतिविचार करणं चांगलं नाही, कारण की जास्त विचार करणं, काही काही गोष्टी आपल्याला माहीत नसलेल्याच बऱ्या असतात. काही काही गोष्टी अशा असतात की जे माहीत पडल्या की आपल्याला खूप त्रास होतो आणि त्यामुळे आपल्याला खूप त्रास होतो आणि आपण आनंदी राहू शकत नाही. त्यामुळे काही काही गोष्टी सोडून दिल्या त्याच बऱ्या असतात. काही काही गोष्टी आपल्याला माहीत नसणं तेही खूप चांगलं असते बरं का. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्या आणि जास्त विचार करणं सोडून घ्या आणि प्रत्येक प्रश्नाचे उत्तरं काढत बसू नका. सातवं म्हणजे हसा, कारण सगळ्या जगाच्या समस्या तुमच्या नाहीत. कारण हसा आणि सगळ्यांना हसवा. सगळ्या जगाच्या समस्या म्हणजे जगामध्ये एवढ्या लोकांना एवढं दुःख आहे की त्यापुढे आपलं दुःख काहीच नाही, तरी लोक एवढे खुश राहतात. त्यामुळे आपण पण खुश राहायला शिका, हसा आणि दुसऱ्याला हसवा. आयुष्य एकच बार मिळते आणि त्याचा चांगला उपयोग घ्या, चांगल्या गोष्टीत वेळ वाया गमवा, नवीन नवीन शिका, पॉझिटिव्ह गोष्टींचा विचार करा, पॉझिटिव्ह लोकांत राहा, निगेटिव्ह लोकांसोबत राहू नका. माहीत आहे ना, आपण जशा लोकांसोबत राहतो तसेच आपण घडतो. त्यांचे विचार आपल्या विचारावर प्रभाव टाकतात. त्यामुळे नवीन नवीन गोष्टी शिका, छोट्या छोट्या हॅबिट्स स्वतःला लावा आणि छोट्या छोट्या हॅबिट्समधूनच तुमचं आयुष्य घडत असते. जसे सकाळी लवकर उठणे, सकाळी उठताना धन्यवाद द्यायला विसरू नका की आजचा दिवस देवाने तुम्हाला दिला. तर काही लोक असे आहेत की त्यांच्या जीवनात हा दिवस नसेलही बी, तर तुम्हाला रोजचा नवीन एक दिवस भेटतो, तर त्या दिवसाची चांगली सुरुवात करा. सकाळी उठा, 5-10 मिनटं ध्यान करा, व्यायाम करा, पॉझिटिव्ह बोला, स्वतःला अफर्मेशन द्या. तर ह्या छोट्या छोट्या हॅबिट्स आपलं जीवन बदलू शकतात आणि आपण खूप काही करू शकतो या छोट्या छोट्या हॅबिट्समुळे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.